Aurangabad जिल्ह्यातील सिल्लोड तालुका येथील हॉटेल दिशा गार्डन आणि कन्नड तालुका येथील हॉटेल दुर्गेश्वरी वाकुड फाटा येथून 16,740 रुपये इतक्या किमतीचा अवैध दारूचा साठा ताब्यात घेण्यात आला. राज्य उत्पादन शुल्क विभागानं ही कारवाई केली.
Hotel Disha garden restaurant Andhari तालुका सिल्लोड व हॉटेल दुर्गेश्वरी वाकुद फाटा तालुका कन्नड येथील रुपये 16,740 इतक्या किमतीचा अवैध दारूचा साठा ताब्यात घेण्यात आलाय. यावेळी सिग्नेश्वर सुखदेव मोहिते राहणार अंधारी तालुका सिल्लोड व ईश्वर श्यामलाल जयस्वाल राहणार चिंचोली तालुका कन्नड यांना अटक करण्यात आली. शिक्षक मतदारसंघ व पंचायत समिती निवडणूक कार्यक्रम असल्यानं राज्य उत्पादन शुल्क विभागानं ड्राय डे जाहीर केलाय. उत्पादन शुल्क विभागीय उपायुक्त YM Pawar साहेब व अधीक्षक CB Rajput साहेब यांनी गस्त अवैध मद्यावर कारवाईचे आदेश दिले होते. त्यामुळे प्रभारी निरीक्षक भरारी पथक यांनी या कारवाईची अधिक माहिती दिली.
तुम्हीवर सध्या गस्त घालण्याचं काम सुरू आहे. यामध्ये ड्रायडे असल्याकारणानं अवैध मद्याची तस्करी होऊ नये, मद्याचा तस्कर मिळून दे यासाठी कारवाई करत असताना 2 दिवसामध्ये साधारणपणे 14-15 हजार रुपयाचा दारू मिळालेली आहे आणि ह्या दारूचा साठा जिथून आणला त्यांच्यावरही कारवाई सुरू आहे. सर्वात महत्त्वाचं, जिथं दारू मिळाली नाही आणि रिकामी बाटल्या बुचं मिळाली तरी त्या लोकांना उचलून त्यांच्यावर कारवाई करून तो माल कुठनं आणला आणि कशा पद्धतीने विकला गेला याची माहिती घेणं सुरू आहे. कॉमन ड्रिंकिंगच्या केसेस सुरू आहेत. कॉमन ड्रिंकिंगमध्ये हॉटेलमध्ये लोक विनापरवाना प्यायला बसतात आणि हॉटेल मालकसुद्धा गिराईक दारू आणते पिते म्हणून त्याला अलाउड करतात. ह्या बाबी गैर आहेत आणि त्या पद्धतीने त्यांच्यावर कारवाई सुरू आहेत. आज 2 दिवसामध्ये साधारण 25 ते 30 हजारचा मुद्देमाल जप्त झालेला आहे आणि या मोहिमा सातत्यानं चालू राहणार आहेत.
आज औरंगाबाद जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या तालुक्यात तुम्ही कारवाई केली?
आज कन्नड, सिल्लोड आणि औरंगाबाद या तिन्ही तालुक्यामध्ये कारवाई झालेली आहे.
एकूण कितीचा मुद्देमाल जप्त केला आहे?
एकूण साधारणपणे 1.5 ते 1.75 लाख रुपयाचा मुद्देमाल झालेला आहे.
या कारवाईत सर्वश्री उपनिरीक्षक आनंद शिंदे व जवान अशोक कोतकर, रामजीवन भारती, शेख निसार, शेख सरदार व विनायक चव्हाण आदींनी भाग घेतला. प्रतिनिधी सचिन पवार, NTV news, Aurangabad.